मशीन आणली नवीन तर त्याची तपासणी चालू आहे. अरे पोरांना करू तरी काय मी? बाबड्या कुठे आहे रे? बघ बरं काय करू या पोराचं राव, एवढं कसं आवली आहे काय कळना. बाबड्या काय करू मी याचं?
उचलून उचलून.
बघ बरं, नाही ते कुटाने ना एवढे जमते त्याला ना, काय सांगू.
मम्मी किधर है?
बाबड्या वर ये, चल चल. काय मग नाही त्या गोष्टीमध्ये ना लय डोकं चालतंय बघ तुझं. हो काय हो
ए, कसं बचल आहे चिंदड पोगा.
बघ बरं,
चिंदड पोगा त्याच्या चिंदड पोगा.
मार उडी, उडी मार, चल उडी मार बाहेर.
बघून आला सगळं नीट दिलंय ना व्यवस्थित.
आई त्या गोष्टीमध्ये ना डोकं चालतंय बघ, जित्त नाही तिथं घुसत. आता ह्याला जायचं असं ओके गेला बघ, हे तर डायरेक्टच गेलं ते बघ.
मग खरं पडलं उलट रे देवा. आता बस तसंच.
शंभू काय करतो तू? काय करतो? हा काय करतो? हा काय गरज आहे? काय गरज आहे का ह्याला? कुटाने ना हे बाबड्या करतो सारे, मग हे बघून करतात है ना. अरे हिरो शंभू, ए चल बाहेर चल. आता हिला जायचं राहिलं, जा बाई तू, तुझं राहिलं असेल तर जा जा पळ. हा तूच राहिले, दोघं जाऊन आलेत. हा
कोणतीच नाही अवघड.
जा, जाणार ना ती, का नाही जाणार? तिला ऑप्शनच नाही काही.
इकडं नाही जायचं बाई, तिकडं
इकडं नाही तिकडं.
पडलं रे.
अयो कसं उड्या मारते डायरेक्ट जाऊन. ह्यांना नाही लय असल्या बॉक्समध्ये ना ह्याच्यामध्ये खेळायला लय हौस ह्यांना. तो तो बाहेर येतंय, उड्या मारते, आत जातंय. जा बबड्या एकदा पळ जा, हा जा एकदा उडी मारायचा पळ बॉक्समध्ये जा, जा बाबा बॉक्समध्ये एकदा. जाणार ना, शहाणा आहे तो. जा तिकडं कुठं ब्राऊन आहे, जा तू. तो का तू तिकडे गेलाय हाय का? जा जा एकदा, तुझी इच्छा आहे तर जाऊन ये जा. हा मी सोडतो बाबा वाटलं तर. हा जा बस, घे बघून घे आणि चल येऊ बाहेर.
चल, झालं, चला या बाहेर, या बाहेर, या बाहेर, या. बस झालं. काय घरात नवीन आणलं की ह्यांना बघायला पाहिजे.
ब्राउनी दिसतंय का?
हो दिसतंय. इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढतो. चला चला आता. कुठ त्याला काय बोलायचं अगोदरच हा म्हणतोय. मी काय म्हणतो ऐक, ए हिरो, हा ऐकून तर घे जरा. हे कुठाने येतात कुठून तुझ्या अंगात कुठं घुसते रे? हा चौक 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 खोडी हे का, चौक आहे का?